उजनी मायनसमध्ये, पाणी पातळी दिवसेंदिवस होते कमी.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्यात दुष्काळी परिस्थिती आहे. उजनी धरणाची पाणी पातळी दिवसेंदिवस कमी होत चालली आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदाच्या वर्षी उजनी धरणात 50 TMC इतका पाणीसाठा कमी झाला आहे. उजनी धरणात मागच्या वर्षी 110 TMC इतका पाणीसाठा होता, मात्र आज उजनी धरणात सध्या 60 TMC इतका पाणीसाठा आहे. उजनी धरण सध्या मायनसमध्ये आहे. उजनी धरण हे सध्या -5% आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार 3 फेब्रुवारीला Solapur दौऱ्यावर, विविध कार्यक्रमांचं आयोजन. Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देशाबाहेर अभ्यास दौऱ्यासाठी अर्ज करण्यास 3 फेब्रुवारीपर्यंत मिळाली मुदत.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
नागरिकांनी कुष्ठरोग रुग्णासोबत भेदभाव न करता त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करावेत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचं आवाहन. वाराणसीतील ज्ञानव्यापी मशीद तळघरात हिंदू पक्षकारांना पूजा करण्याचा मिळाला अधिकार, जिल्हा न्यायालयानं हिंदू याचिकाकर्त्यांच्या बाजूनं दिला निकाल. रोहित पवार यांची ज्या प्रकरणात ईडी चौकशी आहे तेच प्रकरण मुंबई पोलिसांनी केलं बंद. मुंबई पोलिसांनी उच्च न्यायालयात सादर केला अहवाल.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. Mobile 9422457384.
Lok Sabha जागा वाटपाबाबत महाविकास आघाडीत अंतिम टप्प्यात, मात्र प्रकाश आंबेडकर म्हणाले, वंचित बहुजन आघाडीचा अद्याप महाविकास आघाडीमध्ये अधिकृत समावेश झालेला नाही. राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकारिणी सदस्यांची निवड घटनेनुसार झालेली नाही, राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणात अजित पवार गटाच्या वकिलांचा दावा. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना अटक झाल्यास त्यांच्या पत्नीची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागणार. दिल्ली आणि उत्तरेकडील खराब हवामानामुळे पुणे विमानतळावरून जाणारी 3 विमानं रद्द करण्यात आली आहेत. प्रवाशांची मोठी गैरसोय.
भारत सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था, 10 वर्षात 25 कोटी लोक गरिबीतून बाहेर आले, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची माहिती.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. 2 BHK luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील प्राईम लोकेशन, अशोक चौक, मेन मार्केट रोड, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile 7887888529 आणि 7887888629. पत्ता शॉप नंबर 21, रामचंद्र एम्पायर, जुना WIT college जवळ, Solapur.
संजय राऊत म्हणाले, ईव्हीएम बनवणारी सरकारी कंपनीमधील 4 डायरेक्टर भाजपचे आहेत, त्यामुळे ईव्हीएम मशीनशिवाय भाजप ग्रामपंचायत निवडणुकाही जिंकू शकत नाही. मराठा ओबीसी आरक्षणावर कोणत्याही प्रतिक्रिया देऊ नका, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या आमदारांना दिल्या सूचना. आमदार आरक्षणाबाबतच्या अध्यादेशाला न्यायालयात आव्हान, ओबीसी संघटनांकडून याचिका दाखल. प्रख्यात भाषातज्ज्ञ गणेश देवी यांचं मुंबईतील नियोजित व्याख्यान अचानक रद्द, विद्यार्थी संघटनांनी नोंदवला निषेध. शिवसेना शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांचं निधन, मुख्यमंत्री शिंदेंकडून शोक, शासकीय इतमामात अंत्यसंस्कारांच्या सूचना.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. Mobile 9552744799.
पंतप्रधान मोदी आवास योजनेतून 11,000 घरकुलांना मंजुरी, उद्दिष्ट पूर्ण करणारी Solapur झेडपी राज्यात अव्वल. केंद्र पुरस्कृत योजनांच्या अंमलबजावणीत Maharashtra अग्रेसर राहिला पाहिजे, मुख्यमंत्र्यांचे प्रशासनाला निर्देश. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, ओबीसीचे 0% आरक्षण कमी होणार नाही, मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्यावर ठाम. भाजपा प्रवेशाच्या चर्चेमुळे आमदार प्रणिती शिंदे यांनी फेसबुक पोस्ट करून केलं जाहीर, काँग्रेस हा माझा पहिला आणि शेवटचा पक्ष असेल.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.